नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील जाळीदार आणि पातळ असे धिरडे कसे बनवायचे ते पाहूयात.
नमस्कार, आज बनवायचे आहे आपल्याला जाळीदार असे धिरडे. धिरडे सर्वांनाच आवडतात आणि जर ते जाळीदार आणि एकदम पातळ असतील तर अजूनच मजा येते. तर चला मग बनवूया आज नाश्त्याचा हा वेगळा प्रकार, एकदम जाळीदार असे धिरडे. तर धिरडे घे बनवण्यासाठी आधी मी घेतलेला आहे एक वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर छोट्या वाटीत घेतलेला आहे मी रवा, त्यानंतर घेतलेला आहे हळद, त्यानंतर तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, मिरची टाकायची असेल तर मिरची टाका. आता टाकायची आपल्याला तीळ आणि तीळमुळे खूप सुंदर टेस्ट लागते आणि धिरड्यांमध्ये जेव्हा तीळ वरतून दिसते ते पण खूप छान दिसते. आणि त्यानंतर टाकायचं आहे इथे पाणी आणि पाणी टाकून थोडं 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 पाणी टाकून आपल्याला असं पातळ ते जे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे, जे मी इथे बनवून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की अजून आपल्याला जास्त पातळ हवं तर त्यानुसार तुम्ही पातळ करून घ्या. आणि जेवढं पातळ तुम्ही बॅटर बनवाल तेवढेच जे धिरडे आहे ते एकदम जाळीदार होईल. यामध्ये आता टाकायचं आहे मीठ आणि मीठ टाकून अजून एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा, इनो वगैरे काहीच टाकायचं नाही. त्यानंतर झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये थोडं तेल टाकून जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीनुसार हव्या त्या भाज्या तुम्ही कट करून त्यामध्ये टाकू शकता. आता इथे मी कांदा टाकते आहे. कांदा थोडासा परतवून घेते आहे. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला कोबी. कोबी पण छान बारीक चिरून घेतलेला होता मी. आणि तुम्ही इथे सिमला मिरची, गाजर काही पण असं कोणत्या पण भाज्या तुम्ही इथे कट करून टाकू शकता. तर इथे मी कोबी टाकला आहे, त्यानंतर टाकला आहे लसण अद्रकाची पेस्ट आणि आता आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. टोमॅटो टाकून परत एक वेळा एक दोन तीन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि हे थोडं थंड झालं की आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचं आहे. मी गरम गरमच टाकलं कारण माझ्याकडे वेळ नव्हता, मला घाई होती थोडी, मला पटपट बनवायचं होतं, त्यामुळे मी हे असंच टाकून दिलेलं आहे गरम. तर थोडं तुम्ही गार होऊ द्या, त्यानंतर टाका. जर घाई असेल तर असंही टाकलं तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे अजून सुंदर दिसतात हे धिरडे आणि आता आपल्याला एका पॅनमध्ये थोडं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन पहिले छान गरम करायचं, एकदम गरम करायचं. त्यानंतर तेल लावून घ्यायचं आणि धिरडे टा टाकताना या प्रकारे असं थोडं थोडं आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. पहा तुम्ही बॅटर टाकल्या टाकल्या पहा कशी जाळी येते आहे. तर याप्रमाणे जाळी यायला हवी. आणि ह्या धिरड्याला आता झाकून ठेवायचं आहे. एक दोन मिनिट असं झाकून ठेवायचं आणि इथे पहा जाळीदार असं धिरडं एकदम रेडी आहे. सकाळच्या नाश्त्याला, दुपारच्या नाश्त्याला किंवा कधीही तुम्हाला भूक लागेल तेव्हा हे धिरडं करून तुम्ही खाऊ शकता. एकदम पौष्टिक आणि टेस्टी पण आणि हेल्दी पण. चला तर मग भेटूया अशा छान छान नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.